कुठल्याही शुभकार्यामध्ये अगदी आवर्जून बनवल्या जाणाऱ्या एकदम पारंपरिक अशा गूळ व रव्याचा वापर करून बनवल्या जाणाऱ्या तेलच्या आज आपण बनवणार आहोत. काही ठिकाणी याला सांजोरी असंही म्हटलं जातं. मराठवाड्यामध्ये लग्न, बोळवण अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाला शिदोरी म्हणून देण्यासाठी या तेलच्याचा वापर केला जातो. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण लग्न कार्यामध्ये अतिशय मोलाचं स्थान असलेला पदार्थ तो म्हणजे तेलची बनवणार आहोत. तेलचीचा गरा म्हणजेच सारण बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे पाव किलो रवा व पाव किलो गूळ. आपल्याला गूळ व रवा हे समान वजनी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही गुळाच्या ऐवजी रव्याच्या समान वजनी प्रमाणामध्ये साखरही घेऊ शकता. तेलचीचा गरा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गरा बनवण्यासाठी आपल्याला नेहमी बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जो मोठा रवा येतो तो आपल्याला अजिबात वापरायचा नाही. या ठिकाणी मी कढईमध्ये रवा भाजण्यासाठी ठेवलेला आहे व मी पाव किलो रव्यासाठी त्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजेच 1 मोठा चमचा मी तूप टाकलेला आहे. जर तुम्ही लग्न समारंभासाठी वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेलच्या बनवणार असाल, जर तुम्हाला तूप टाकणं शक्य नसेल तर तुम्ही हा रवा तेल टाकून भाजला तरीही चालेल. कारण आमच्या गावामध्ये लग्न समारंभासाठी जेव्हा तेलच्या बनवल्या जातात त्या जवळपास 500 ते 600 बनवल्या जातात, ज्यासाठी जवळपास 10 ते 12 किलो रव्याचा वापर केला जातो. मग इतक्या जास्त रव्यामध्ये तूप टाकून भाजणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. आपल्याला हा रवा अगदी मंद आचेवरती छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे आणि आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपल्याला याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रव्याला रंग येईल तोपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा थंड होत आहे तोपर्यंत आपण गूळ पाण्यामध्ये विरघळवून घेऊ. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये गूळ काढून घेतलेला आहे. हा गूळ मी किसणीने किसून घेतला होता, जेणेकरून तो पाण्यामध्ये लवकर विरघळेल. आता आपल्याला या गुळामध्ये घालून घ्यायचा आहे 1/4 कप पाणी, म्हणजे जवळपास हे 60 ml पाणी आहे. आपल्याला पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही, एकदम कमी पाण्यामध्ये आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. मी हा गूळ किसणीने किसून घेतला होता. जर तुम्ही गुळाचे मोठे मोठे खडे करून घेतला तर तुम्हाला गूळ पाण्यामध्ये विरघळवायला अवघड जाईल, त्यामुळे शक्यतो गूळ वाटून किंवा किसणीने किसून घ्या. आपल्याला गूळ थंड पाण्यामध्येच विरघळवून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही. आपल्याला गुळाची एकही गाठ न राहू देता हा गूळ एकदम छान पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी सर्व गूळ पाण्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे. जर तुम्हाला गुळाच्या गाठी राहिल्या आहेत किंवा गुळामध्ये काही कचरा आहे असं वाटलं तर तुम्ही हे विरघळून घेतलेलं पाणी चाळणीमधून चाळून घेऊ शकता. आपला गूळ पाण्यात विरघळवून घेईपर्यंत आपला रवाही पूर्णपणे थंड झालेला आहे. थोडा थोडा रवा टाकून या गुळाच्या पाण्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला रवा या गुळाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे, तो आपल्याला शिजवायचा नाही. त्यामुळे रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. जर तुम्ही गरम रवा गुळाच्या पाण्यामध्ये टाकला तर तो शिजल्यासारखा होईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व रवा या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला जितका शक्य आहे तितका घट्ट गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. जर तुम्ही गुळाचा पाक पातळ केला तर आपल्या तेलच्या सपक होतात. तर तुम्ही छान घट्ट पाक केला व नंतर गरा भिजल्यानंतर तुम्हाला वाटलं की तो खूप घट्ट झाला आहे तर तुम्ही थोडंसं पाणी लावून घेऊ शकता. आणि गुळाच्या पाण्यामध्ये माझा सर्व रवा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला हा गरा भिजण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचा आहे. मी पहिल्या दिवशी संध्याकाळी तेलचीचं सारण बनवून ठेवलेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपल्याला तेलच्या करायच्या आहेत त्या दिवशी आपल्याला तेलचीच्या पारीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 400 ग्राम मैदा घेतलेला आहे. यामध्ये घालून घ्यायचा आहे हाफ टीस्पून मीठ. आता मी यामध्ये घालून घेणार आहे 1.5 मोठा चमचा म्हणजे 1.5 टेबलस्पून तेल. मला थंडच तेल घालायचं आहे. आता आपल्याला हे तेल या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. पिठाला तेल चोळून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं पीठ मळून झालेलं आहे. आपण चपातीला वगैरे मळतो तशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती झाकून 15 ते 20 मिनिट हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी आपला तेलचीसाठीचा गरा म्हणजे स्टफिंग बनून तयार झालेली आहे. ही मी रात्रभर मुरण्यासाठी ठेवून दिलेली होती. रवा गुळाच्या पाण्यामध्ये मुरल्यानंतर तो एकदम घट्ट बनतो. आपल्याला तो एखाद्या चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा आहे व त्याला गरजेनुसार पाणी लावून मऊ करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी हाताला पाणी लावून गरा मऊ करून घेतलेला आहे. हा गरा घट्ट वाटतोय म्हणून एकदम खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण त्यामध्ये गूळ असल्यामुळे अगदी थोडंसं हाताला पाणी लावून जरी तुम्ही त्याला लावलं तर ते लगेचच सॉफ्ट होतं. अशा प्रकारे या गऱ्याचा गोळा बनेल अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा करून घ्यायचा आहे. मी या गऱ्यामध्ये कुठलीही वेलची पूड वा जायफळ ॲड केलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आणि आपलं मळून ठेवलेलं पीठ 20 मिनिट भिजलेलं आहे. आपल्याला तेलच्या बनवण्यापूर्वी परत एक वेळा हे थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला एकदम सॉफ्ट असा डो मिळेल. या ठिकाणी मी आपलं पीठ परत एक वेळा मळून घेतलेलं आहे. आता आपण तेलच्या बनवून घेऊ.
तेलची बनवण्यासाठी या ठिकाणी सारण व पारीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे दोन्ही समान प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता आपल्याला पुरणपोळीला जसा उंडा भरतो तशा प्रकारे याचा उंडा भरून घ्यायचा आहे. आता आपला उंडा भरून झालेला आहे. आता आपल्याला पोळी पाटावरती थोडंसं पीठ टाकून तेलची लाटून घ्यायची आहे. आपल्याला अशा प्रकारे अगदी अलगद तेलची फुटू न देता ती लाटून घ्यायची आहे. आपल्याला तेलची खूप जास्त पातळ लाटून घ्यायची नाही. आपण पराठा वगैरे जसा थोडासा जाड लाटतो तशाच प्रकारे आपल्याला ही तेलची लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली तेलची लाटून झालेली आहे. आता आपण तळून घेऊ. जर तुम्ही जास्त तेलच्या बनवत असाल तर तुम्ही एकाच वेळी 7-8 तेलच्या बनवून ते कॉटनच्या कपड्यामध्ये झाकून ठेवून त्या एकत्र तळून घेऊ शकता. अन्यथा तुम्ही एक एक तेलची लाटून ती तळली तरीही चालेल. तेलच्या तळून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला तेलच्या तळण्यासाठी नेहमी थोड्याशा पसरत कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये ही तेलची टाकून तळून घ्यायची आहे. आपल्याला छान तापलेल्या तेलामध्येच तेलची टाकायची आहे. कमी गरम तेलामध्ये जर तुम्ही तेलची तळायला टाकली तर तेलची खूप जास्त तेल धरते. शिवाय आपल्याला तेलची तळतेवेळीही गॅसची फ्लेम एकदम फुलच ठेवायची आहे व अशा प्रकारे आपल्याला 2 चमच्याच्या मदतीने अगदी अलगद ही तेलची पलटून घ्यायची आहे व दोन्हीही साईडनी आपल्याला तेलची एकदम छान तळून घ्यायची आहे. आता आपली तेलची दोन्ही साईडनी व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व तेलच्या तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी माझ्या सर्व तेलच्या तळून झालेल्या आहेत. प्रकारे आपल्याला एखाद्या दुरडीमध्ये पेपर टाकून त्यावरती तेलच्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तेलच्या व्यवस्थित थंड होतील व त्यांना घाम येणार नाही. जर तुम्ही तेलच्या एखाद्या ताटामध्ये वगैरे काढला तर ताटाला घाम आल्यासारखा होईल व त्यामुळे तेलच्या मऊ पडतील. आणि माझ्या पाव किलो रव्याच्या 10 तेलच्या बनवून तयार झालेल्या आहेत. जर तुम्ही 1 किलो रव्याच्या तेलच्या बनवल्या तर करेक्ट 40 तेलच्या तुमच्या बनवून होतील. मला ही पारंपरिक तेलचीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.